दक्षिणचे माजी आमदार माननीय ऋतुराज पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोरेवाडी लोकनियुक्त सरपंच माननीय आनंदा कांबळे, तसेच उपसरपंच शोभा शामराव मोरे व ग्रामपंचायत सदस्य मोरेवाडी.
निर्णय या ओबीसीच्या संदर्भात मध्यंतरी लागला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितले की चार महिन्यामध्ये या निवडणुकांची सुरुवात करावी आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कधीही पावसाळ्यानंतर होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर kolhapur जिल्ह्यामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही एक पहिली बैठक बोलवलेली आहे आणि या जिल्ह्यातल्या महापालिका असू दे, kolhapur Ichalkaranji असेल, नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, या सगळ्या इंडिया आघाडी म्हणून कशा लढता येतील यासाठी आज आम्ही एक प्राथमिक बैठक घेतलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चित्र वेगळं असेल, कारण की महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीनं वाचवलं, परंतु आता कोण लाडकं राहिलेलं नाही हे आता जनतेलाही लक्षात आलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की इंडिया आघाडीची सत्ता सगळीकडे आम्हाला यश मिळेल.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.